नमस्कार. आपण सध्या अंकाई आणि टंकाई या दोन्ही किल्ल्याचा जोडणारा जो भाग आहे त्या भागावर उभा आहे. हा आमचा परतीचा प्रवास आहे. सकाळी सहा वाजता आम्ही मनमाडवरून निघालो. आमची सात लोकांची टीम होती आणि आम्ही असं ठरवलं की ज्या रस्त्याने सगळेच लोक जातात त्या रस्त्याने जायचं, काहीतरी वेगळं ॲडव्हेंचर करायचं, वेगळ्या रस्त्याने जायचं. आणि म्हणून की जो टंकाई किल्ल्याचा पलीकडचा भाग आहे, वंजारवाडीकडचा भाग, तिथून आम्ही वर चढायला सुरुवात केली. रस्ता एकदम अनोखा, म्हणजे इतके आम्ही ट्रॅक केले, वन्य पशु आम्हाला कुठेही दिसले नाही. परंतु तिथं जसं आम्ही घुसलो आम्हाला तिथं एका लांडग्याचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही एक एक पॅच वर करत वर करत वर करत वर गेलो. पण शेवटी एक असा पॅच खतरनाक आला. पाऊस पडलेला आहे, पाणी पाझरत आहे, शेवाळ आलेलं आहे आणि काटेरी झाडं झुडपं आहे. त्यातून मार्ग काढत आमची टीम एकमेकांना मदत करत, कोणी सर्वे करत होतं, कोणी झाडी तोडत होतं, कोणी रस्ता शोधत होतं. असं करत करत जो आपल्याला एक वरचा सुळका दिसत आहे की तिथून फक्त वरचा टॉप फक्त वीस पंचवीस फूट आहे, तिथपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि बोलणं फार कठीण आहे, तिथपर्यंत जाणं हा अतिशय कठीण भाग आहे. आम्ही तिथपर्यंत गेलो आणि तिथं लॉक झालो. पुढे जायला जागा नाही, वर चढायला जागा नाही आणि मागे तर जाताच येत नाही. अशा परिस्थितीत अडकलो. आणि मग सगळ्यांचा जो अनुभव होता आणि रमेश केदारांनी सांगितलं की आपल्या समोर भिंत दिसते, जर त्या भिंतीकडे जर आपण गेलो तर आपण पोहोचू शकतो. आणि मग डोंगराची कपार धरत धरत, झाडी तोडत तोडत, जंगल पार करत करत आम्ही त्या भिंतीपर्यंत पोहोचलो आणि सुटकेचा निश्वास टाकला. आजचा ट्रॅक मित्रांनो अतिशय भयानक होता, अतिशय टेरर होता आणि खूप खूप प्रसन्न वाटलं, खूप मोकळं वाटलं.
खरंच सांगतो.
आणि तुम्ही पण अशा प्रकारच्या कृत्रिम रस्त्यांनी न जाता नैसर्गिक रस्त्यांनी रस्ता शोधत शोधत जाणं तोच खरा ट्रेक आहे. आपण अशाच प्रकारचा ट्रेक करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.